शिकारीचा पाठलाग करत असताना बिबट्या एका सोसायटीत शिरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील मॅक्स केअर हॉस्पिटल समोर असलेल्या अमर इन्क्ल्यू या सोसायटीत पहाटेच्या सुमारास बिबट्या शिकारीचा पाठलाग करत सोसायटीत शिरल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या घटनेनं सोसायटीत आणि परिसरात भीती निर्माण झाली आहे. बिबट्या सोसायटीत शिरला असताना बिबट्याचं लक्ष सोसायटीच्या खाली असलेल्या वॉचमनवर गेलं नसल्याने वॉचमन थोडक्यात बचावला. सोसायटीत एका मांजराचा पाठलाग करत असलेल्या बिबट्याच्या आवाजानं वॉचमन उठून बाजूला उभा राहिला. बिबट्या काही वेळ सोसायटीत फिरून पुन्हा बाहेर निघून गेला. तर सोसायटीच्या बाजूने असलेली भिंत काही ठिकाणी पडलेली असल्याने त्या मोकळ्या जागेतून बिबट्या आतमध्ये आल्याचं सीसीटीव्हीत दिसतंय. तर या सोसायटीत बेचाळीस फ्लॅट असून बिबट्या सोसायटीत आल्याचं कळताच सोसायटीत आणि परिसरात भीती निर्माण झाली आहे. तर बिबट्याचा वावर असलेल्या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दक्षता घेत पिंजरा लावावा अशी मागणी सोसायटीतील नागरिक करतायत. Bureau report, news today twenty four.